कृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं दत्तात्रयाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहू चला, फुले वाहू चला, बेल वाहू चला, फुले वाहू चला, आला आला ग दत्त हा आला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. पौर्णिमेच्या दिवसी गाणगापूर गावी दत्त हे अवतरले. पौर्णिमेच्या दिवसी गाणगापूर गावी दत्त हे अवतरले. दत्त आले दारात, टाळ वाजे घरात, मृदंग दुमदुमले. दत्त आले दारात, टाळ वाजे घरात, मृदंग दुमदुमले. गणगापूरची दिशा धुंद झाली निशा, गणगापूरची दिशा धुंद झाली निशा, पूजेसाठी ग ताटमाट केला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. रूप किती बाळ, हातामध्ये टाळ, लढले दृष्टा संगती.
रूप किती बाळे हातामध्ये टाळे, लढले दृष्टा संगती. कोणी म्हणे ब्रह्मा कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती. कोणी म्हणे ब्रह्मा कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती. भक्त गोळा करून भजन पूजन करून, भक्त गोळा करून भजन पूजन करून, गाई कुत्र्याचा सांभाळ केला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहू चला फुले वाहू चला, बेल वाहू चला फुले वाहू चला, आला आला ग दत्त आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला आला. धन्यवाद.